ठिकाणी ग्रामरोजगार सहाय्यक संघटना धाराशिवच्या वतीने या ठिकाणी काम बंद आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं पाहिलं तर जे काय महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या 2007 प्रमाणे प्रत्येकाची नियुक्ती झालेली आहे आणि त्या नियुक्तीपासून आज तागायत आमचा जो रोजगार सेवक आहे तो तुटपुंज्या मानधनावर काम करत आहे. याला कुठल्याही प्रकारचं मानधन म्हणजे आता सध्या मिळत नाही आणि जे मिळतंय ते अल्पदरात आहे. त्यामुळं प्रत्येक रोजगार सेवकाची उपासमार या ठिकाणी चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शासनानं आमचा थोडासा विचार करून जे काय 3 ऑक्टोबर 2024 रोजी जी काय मानधनाचा GR काढलेला आहे त्याची अंमलबजावणी आजपर्यंत या ठिकाणी करण्यात आलेली नाही. परंतु आमचा जो रोजगार सेवक आहे तो रोजगार सेवक पूर्णपणे उपासमारीच्या विळख्यात अडकलेला आहे, तो बेरोजगारीमध्ये अडकलेला आहे. परंतु शासन याकडे कोणत्याच प्रकारे याकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळं आणि शासनाला याच्या अगोदरसुद्धा आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेले आहे. बाकीच्या ज्या काही संघटना पाहिल्या किंवा आशा कार्यकर्ते पाहिले किंवा कोतवाल संघटना पाहिले, त्यांना शासनाने 15-15, 18-18 हजार रुपये पगार केलेली आहे, म्हणजे मानधन दिलेलं आहे. परंतु रोजगार सेवकाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून या सरकारला जाग येण्यासाठी या सरकारनं आमचा या रोजगार सेवकाचा विचार करावा म्हणून आज रोजीपासून आम्ही या ठिकाणी काम आंदोलन करत आहोत. जोपर्यंत मानधनाचा पूर्ण ठोस निर्णय देत नाहीत व आम्हाला याबरोबरच आम्हाला आमच्या संघटनेची मुख्य मागणी म्हणजे आम्हाला जे काय अर्धे वेळ काम आहे ते पूर्ण वेळ करून शासनाच्या सेवेमध्ये आम्हाला सामावून घेण्यात यावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी काय काल परवा म्हणजे 3 ऑक्टोबरचा जे GR आहे त्या 3 ऑक्टोबरच्या GRच्या प्रमाणे सुद्धा आम्हाला आजपर्यंत कुठलीही अंमलबजावणी केलेली नाही, ती अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच या ठिकाणी प्रवास भत्ता असेल किंवा स्टेशनरीचा साहित्य खर्च असेल तो सुद्धा शासनाने आतापर्यंत आम्हाला दिलेला नाही आणि तो सुद्धा या ठिकाणी मंजूर करण्यात यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाटा जी काही वापरतो आम्ही किंवा जे नेटला जे काही पैसे लागतात ते सुद्धा शासन देत नाही. परंतु आम्ही रोजगार सेवक गरीब असताना देखील त्याच्यामधून आपल्याला पुढं भविष्यामध्ये काहीतरी होईल या आशेनं जगून हे काम पूर्ण करत आहे. आम्ही महत्त्वाची म्हणजे मागणी अशी आहे की आम्हाला जे शासनानं आम्हाला जे काही GR 3 ऑक्टोबरचा GR केला तो तरी निदान त्या 11 महिन्यापासून जो आतापर्यंत एकही पैसा टाकलेला नाही तो तात्काळ त्या ठिकाणी वितरित करण्यात यावा. तसेच प्रवास भत्ता रोजगार जे प्रवास भत्ता आहे स्टेशनरीचा खर्च तो अदा करण्यात यावा. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे काही आम्हाला जे काही मानधन देणार आहेत ते मानधन वैयक्तिक रोजगार सेवकाच्या वैयक्तिक खात्यावर जमा करण्यात यावं अशी शासनाकडे आम्ही वेळोवेळी मागणी केलेली आहे. आणि आज देखील आम्ही निवेदनाच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी साहेब, रोजगार हमीचे उपजिल्हाधिकारी साहेब, शिवसाहेब यांना मागणी या ठिकाणी निवेदन आंदोलनाचं काम बंद आंदोलनाचं निवेदन देण्यात आलेलं आहे. जोपर्यंत शासन आमचा ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही रोजगार हमीचे कुठलेही काम करणार नाही असा निर्धार ठेवून आम्ही या ठिकाणी काम बंद आंदोलन केलेलं आहे.
येणाऱ्या काळात आम्ही साखर.
तसे.